नमस्कार, मी SR Pawar आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय अर्थात धनंजय मुंडे यांनी इलेक्शनचा फॉर्म भरताना काही माहिती लपवलेली आहे आणि त्या माहिती लपवली गेल्याच्या आधारावरती त्यांच्या विरोधात इलेक्शन पिटिशन दाखल झालेलं आहे. कुठे दाखल झालेलं आहे तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे खंडपीठ आहे त्या खंडपीठामध्ये अशा पद्धतीचं इलेक्शन पिटिशन दाखल झालेलं आहे आणि याचा निकाल आल्याच्या नंतर आणि हा निकाल जर त्यांच्या विरोधात जर गेला तर कदाचित त्यांची आमदारकी अडचणीत येऊ शकते. अशा पद्धतीचा विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. आता ही जी माहिती दिलेली आहे ती अर्थात ती माझ्या मनची नसून ती खंडपीठाच्या वकिलांनी दिलेली आहे. त्याचाही व्हिडिओ <clears throat> मी या व्हिडिओच्या नंतर जोडणार आहे किंवा माझं मनोगत व्यक्त झाल्याच्या नंतर मी तो व्हिडिओ, संबंधित व्हिडिओ या व्हिडिओला जोडणार आहे. वकील साहेब नेमकं काय बोलत आहेत, कशा पद्धतीने बोलत आहेत, त्यांच्याकडे कुठले मुद्दे आहेत आणि कुठल्या आधारावरती हे पिटिशन दाखल झालेलं आहे, धनंजय मुंडे यांच्या विरोधात हे पिटिशन दाखल झालेलं आहे आणि असे कुठले मुद्दे आहेत की ज्याच्या आधाराने धनंजय मुंडे यांची आमदारकी जाऊ शकते, याचं सुद्धा विश्लेषण मीही करणार आहे आणि तो संबंधित व्हिडिओसुद्धा मी या ठिकाणी जोडणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये एक निवडणूक पार पडली, विधानसभा 2024, ज्यामध्ये धनंजय मुंडे यांनी परळी विधानसभा मतदारसंघामधून जो फॉर्म भरलेला होता त्या फॉर्ममध्ये जी जी माहिती उपलब्ध करून देणं आवश्यक होतं त्यामध्ये बरीचशी माहिती त्यांनी लपवली गेलेली आहे, लपवलेली आहे अशा पद्धतीचा आरोप स्वतः वकिलांनी केलेला आहे. त्याचबरोबर ही पिटिशन कोणाच्या मार्फत दाखल केलेलं आहे तर हे पिटिशन <clears throat> त्यांच्या पत्नी करुणा मुंडे यांच्या माध्यमातून हे पिटिशन दाखल झालेलं आहे. गेल्या 4 जानेवारी या दिवशी हे पिटिशन दाखल झालेलं आहे आणि करुणा मुंडे यांनी काही आरोप केलेले आहेत किंवा काही मुद्दे त्या ठिकाणी मांडलेले आहेत. वकिलांच्या माध्यमातून हे पिटिशन दाखल झालेलं आहे. त्याच्यामध्ये कुठली अशी माहिती आहे की जी धनंजय मुंडे यांनी लपवलेली आहे? त्यातली पहिली जी आहे माहिती आहे की करुणा मुंडे या त्यांच्या पत्नी आहेत, मात्र त्यांचा उल्लेख त्यांच्या फॉर्ममध्ये असायला हवा होता, मात्र तो उल्लेख त्या फॉर्ममध्ये नाही. हा पहिला आरोप त्यामध्ये केलेला आहे. <clears throat> जसं की त्यांच्या पत्नी राजश्री मुंडे याचा उल्लेख त्या फॉर्ममध्ये आहे, संबंधित फॉर्ममध्ये आहे, मात्र करुणा मुंडे यांचाही उल्लेख त्याच्यामध्ये असायला हवा होता, पत्नी म्हणून असायला हवा होता, मात्र यामध्ये त्यांचा पत्नी म्हणून उल्लेख केलेला नाही. जेव्हा की त्यांचा घटस्फोट अजूनही कायद्याच्या माध्यमातून झालेला नाही तेव्हा त्यांचा जो फॉर्म होता विधानसभेसाठी भरलेला त्या फॉर्ममध्ये करुणा मुंडेंचं नाव पत्नी म्हणून असायला हवं होतं, मात्र त्या ठिकाणी करुणा मुंडे यांचं नाव त्याच्यामध्ये नाही. <clears throat> हा पहिला आरोप त्यांच्यावरती केला गेलेला आहे.
त्यानंतर त्यांची जी दोन मुलं आहेत त्याची मात्र नोंद यामध्ये आहे, फॉर्ममध्ये केलेली आहे. करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांची जी दोन मुलं आहेत, एक मुलगा मुलगी याची नावं आहेत, मात्र करुणा मुंडे यांचंही नाव त्या ठिकाणी असायला हवं होतं. त्या प्रथम पत्नी होत्या, तर प्रथम पत्नीचं नाव त्या ठिकाणी असायला हवं होतं. जेव्हा की प्रथम पत्नीच्या घटस्फोटानंतर तुम्ही दुसऱ्या पत्नीचं नाव लावू शकता, मात्र घटस्फोटाच्या अगोदरच अशा पद्धतीनं नाव लावलं जाऊ शकत नाही, हे वकिलांचे शब्द आहेत, त्यांनी अशा पद्धतीनं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर करुणा मुंडे यांची जी प्रॉपर्टी आहे त्याचाही उल्लेख त्या फॉर्ममध्ये असायला हवा होता, कारण पत्नीची प्रॉपर्टी ही पतीने दाखवायची असते. अशा पद्धतीनं मग जर करुणा मुंडे जर त्यांच्या पत्नी आहेत तर करुणा मुंडेंच्या नावावरती जेवढी काही संपत्ती आहे, जेवढी काही प्रॉपर्टी आहे, त्या प्रॉपर्टीचा उल्लेख या फॉर्ममध्ये असायला हवा होता. मात्र करुणा मुंडेंची प्रॉपर्टीसुद्धा त्यांच्या फॉर्ममध्ये दाखवलेली नाही, हा सुद्धा मुद्दा त्यांच्या अगेन्स्ट जाणार आहे असं वकिलाचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे प्रॉपर्टीच्या संदर्भाने अजून एक मुद्दा आहे की करुणा मुंडे यांच्या माध्यमातून काही गुन्हे दाखल झालेले आहेत धनंजय मुंडे यांच्यावरती, त्यांची प्रकरणं वेगवेगळ्या न्यायालयामध्ये सुरू आहेत, त्याचा सुद्धा उल्लेख या फॉर्ममध्ये असायला हवा होता. मात्र त्या फॉर्ममध्ये जो आमदारकीच्या वेळी धनंजय मुंडे यांनी भरलेला आहे त्यामध्ये या गुन्ह्यांचा सुद्धा उल्लेख केला गेलेला नाही किंवा जी प्रकरणं न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत त्याचाही उल्लेख या फॉर्ममध्ये असायला हवा होता, मात्र त्याचाही उल्लेख या ठिकाणी केला गेलेला नाही असं स्वतः वकील सांगत आहेत. एकूण अशा पद्धतीचे 3-4 मुद्दे आहेत जे <clears throat> कदाचित विरोधात जाऊ शकतात आणि विरोधात जर गेले तर या पिटिशनचा जेव्हा निकाल लागेल तेव्हा धनंजय मुंडे यांची आमदारकी अडचणीत येऊ शकते. नेमकं वकील साहेब जे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या खंडपीठातील वकिलांनी याबाबतीत काय काय अपडेट दिलेल्या होत्या आणि त्यांचा व्हिडिओ नेमका का व्हायरल होत आहे किंवा त्यामध्ये ते नेमकं काय बोललेले आहेत, तोच व्हिडिओ मी या व्हिडिओच्या नंतर जोडत आहे. तेव्हा विनंती आहे तोही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा अशा पद्धतीची विनंती करतो आणि तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. यानंतर हा व्हिडिओ पुढे असणार आहे.
आणि त्याविरोधात आणि धनंजय मुंडे यांची जे निवड झालेली हे करप्ट प्रॅक्टिसच्या आधारावर झालेली आहे. त्याच्यामुळं आम्ही करुणा मुंडे मार्फत उच्च न्यायालयात एक इलेक्शन पिटिशन दाखल केले 4 तारखेला. आणि त्यामध्ये आमचे प्रमुख मुद्दे आहेत की त्यांनी धनंजय मुंडे यांनी आपल्या पहिल्या पत्नी जी कायदेशीर पत्नी असून तिचा कुठं उल्लेख केला नाही, तिच्या प्रॉपर्टी संदर्भात कुठल्याही त्याचा कुठं उल्लेख केला नाही, फक्त तिच्याकडून झालेले दोन मुलं त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि त्या दोघांमध्ये जे केसेस पेंडिंग आहेत मुंबई हायकोर्टात, औरंगाबाद बऱ्याच मुंबई आणि 2-4 कोर्टामध्ये पुण्याला आहे, त्याचा कुठं उल्लेख केलेला नाही. आणि हे सगळी माहिती त्यांनी दडवून ठेवलेली आहे. आणि या आणखी कायद्याप्रमाणे जर कुठली माहिती दडवून ठेवली नॉमिनेशन फॉर्म भरताना तर त्याला 6 महिन्याची शिक्षा होऊ शकते.
आणि त्याचे अधिकार JMFC court परळीला आहेत. यापूर्वी आम्ही एक परळीच्या कोर्टात ह्याच इलेक्शन संदर्भात एक प्रकरण दाखल केले, त्याच्यामध्ये 100% 6 महिने शिक्षा होऊ शकते, त्याला पुराव्याची गरज नाही, कारण सगळे कागदपत्र पुरावे आहेत त्यांच्याकडे, त्यात आम्ही जोडलेले आहेत. आणि हे प्रकरण 8 दिवसानंतर, हे 2 दिवस स्क्रुटनी होईल, 8 दिवसाच्या नंतर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती, जे जे मुख्य न्यायमूर्ती हे औरंगाबादचे जे न्यायमूर्ती आहेत त्यांच्याकडं मॅटर कुठल्या न्यायमूर्तीकडे सोपवायचं ते हे झाल्या अलॉटमेंट झाल्यानंतर त्या न्यायमूर्तीकडे सुनावणी होईल. 8 ते 10-15 दिवसाचा अपेक्षित आहे टाईम.
याच्यावर असं म्हणतात की सर्व खोटी कागदपत्रे ही सगळी
सगळी खोटी कागदपत्र दाखवले, तर मग आमच्याकडे सगळे सर्टिफाईड कॉपी आहेत, त्यांच्याकडे किती केसेस, त्यांच्यावर किती प्रॉपर्टी आहे, सगळे त्यांनी कुठं उल्लेख केला नाही. आणि सगळे बरेच करुणा मुंडेच्या नावावर जी प्रॉपर्टी आहे आणि त्यांचे केसेस त्यांनी दाखल केले आहेत, दोघांमध्ये जे फौजदारी सिव्हिल आहेत सगळ्यात त्याचा कुठं उल्लेख केला नाही.
सुनावणीची कशी पद्धत?
सुनावणी हे काय ट्रायल कोर्टाची पद्धत असते, साक्षी पुरावा होतो. हायकोर्टामध्ये साक्षी पुरावा तर कठड्यामध्ये बोलवलं जातं, धनंजय मुंडेला बोलवतील, प्रथम करुणा मुंडेला बोलवतील, नंतर मग सगळे साक्षीदार आम्ही.